एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा आरक्षणाबाबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे, आदरणीय मनोजजी जरांगे पाटील हे आज त्याचं नेतृत्व करत आहेत. हे गेल्या 2-3 दिवसात बापूसाहेब भुजबळ एक नामक व्यक्ती आहे, त्यांनी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाविषयी फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट केलेले आहे. मराठा समाज त्यांच्या या गोष्टीचा निषेध करतो आणि मराठा समाजाची लढाई ही सरकारविरुद्ध चालू आहे. सरकारने आरक्षण द्यावे ही आमची मागणी आहे, परंतु यात काही व्यक्ती स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी, स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी नकळतपणे मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत आहेत. त्यातीलच ही एक व्यक्ती आहे. आज आम्ही सर्व मराठा समाजाच्या, सकल मराठा समाजाच्या वतीने बापू भुजबळ यांचा निषेध व्यक्त करतो आणि त्याचबरोबर इथं पोलीस स्टेशनला आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आमची पोलीस स्टेशनकडे अशी मागणी आहे की बापू भुजबळ यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि मराठा समाजाच्या ज्या भावना दुखावल्यात त्यांना न्याय देण्यात यावा. एक मराठा,
लाख मराठा.